नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. भुजबळांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊनच बीडला यावे, अन्यथा गनिमी काव्याने जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, मराठा समन्वयक काळकुटेंचा इशारा. हंबरडा मोर्चा काढणाऱ्यांनी सत्तेत असताना काय केले, अजित पवारांचा सवाल. उद्धव ठाकरेंना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला. जमिनीच्या मोजणी प्रक्रियेत मोठा बदल, अर्ज केल्यानंतर तीस दिवसात मोजणी होणार. राज्यात खाजगी भूमापक येणार, बावनकुळेंची मोठी घोषणा. आणि उद्धव ठाकरे एम I am काय पाकिस्तानलाही सोबत घेतील, शिंदेंचा निशाणा. कधी घराचा उंबरठा न ओलांडणारे आता हंबरडा फोडत असल्याचाही टोला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मागील काही दिवसांपासून फुलचंद पान या नावाखाली विक्री होणाऱ्या पदार्थामुळे युवक व अल्पवयीन मुलांमध्ये नशेचे प्रमाण वाढत असल्याची चर्चा होत होती. याच पार्श्वभूमीवर बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत_काँवत यांच्या आदेशानुसार बीड शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास बीड शहरातील सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स परिसरातील राजदरबार व टीम सेवन्टी फाईव्ह या पानटपऱ्यावर छापा टाकला असता टपरीवर फुलचंद पान विक्री होत असल्याचे आढळून आले. तपासणी दरम्यान त्या ठिकाणी नशा निर्माण करणारे रसायनयुक्त पावडरही जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणात संबंधित राजदरबार पानटपरीचे अनिरुद्ध गौतम डोळसे वय बावीस वर्षे राहणार गयानगर जालना रोड व पानटपरीचे मालक रोहन अशोक मुळूक वय बावीस वर्षे राहणार शिवाजीनगर बार्शी रोड बीड, तसेच टीम सेवन्टी फाईव्ह या पानटपरीचे चालक करण पद्माकर वाकचौरे वय वीस वर्षे राहणार अंकुशनगर जुना चराटा रोड बीड, तर टपरीचे मालक नामे किशोर भानुदास तांदळे वय सव्वीस वर्षे राहणार गल्ली नंबर सोळा कालिकानगर बीड यांना ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री_नवनीत_काँवत, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पूजा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली P I Shri Shitalkumar Ballal, P S I Shri Sandeep Nevare, Ganesh Kumawat आणि बावनकर, शेख, शिंदे, इलियास यांनी मिळून केली. बीड जिल्ह्यातील दिंद्रुड पोलीस ठाणे हद्दीतील कारी येथे एका घरकुलाचे बांधकाम करत असलेल्या उषा वावळकर या महिलेवर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना समोर आली असून या प्रकरणी दिंद्रुड पोलीस ठाण्यात ग्रामपंचायत सदस्यासह सहा जणांविरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. धारूर तालुक्यातील कारी येथील रहिवासी असलेल्या उषा वावळकर यांच्या आईच्या नावे शासकीय घरकुल योजना मंजूर झाली असल्याने मंजूर झालेल्या जागेवर जुने घर पाडून नवीन घराचे बांधकाम सुरू असताना गावातील काही व्यक्तींनी त्यास विरोध केला. आमच्या शेजारी घर बांधायचे नाही असे म्हणत आरोपीने उषा वावळकर यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात वावळकर यांना जबर मारहाण करण्यात आली, ज्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्या असून प्रसंगावधान राखून आणि स्थानिकांच्या मदतीने त्यांनी स्वतःचा जीव वाचवला.
त्यानंतर त्यांनी थेट दिंद्रुड पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार सांगितला व आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. उषा वाळवकर यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी ग्रामपंचायत सदस्य दादाराव दामोदर मोरे, दामोदर मोरे, कोंडीबा भाऊराव मोरे, शिवाजी भाऊराव मोरे, कृष्णा दामोदर मोरे आणि कैलास कोंडीबा मोरे यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या घटनेमुळे कारी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून सुदैवाने उषा वावळकर यांच्यावर उपचार करण्यात आले आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असल्याचे सांगण्यात आले आहे.
महिलेच्या पीडित महिलेच्या म्हणण्यानुसार ती एफ आय आर दाखल करून घेत नव्हते आणि ज्याच्यामध्ये दखलपात्र कलम लागणार होते त्याच्यात त्याच्यातलं इंटेन्शन जे उद्देश आहे तर तो टाकत नव्हते. त्याच्यामुळे मग त्यांनी ते फिर्याद देत नव्हते. मग म्हणले आमचं हे घेतल्याशिवाय नाही देत. मग तसं झाल्याच्या नंतर मग साडेचार वाजता मला तिथे पोहोचले मी, कारण माझा कॉलेजमध्ये कार्यक्रम होता, तिथून घेऊन मी गेलेले. पण मग तो एफ आय आर दाखल केल्याच्या नंतर मी आम्ही गेल्याच्या नंतर एफ आय आर दाखल झालेला आहे. परंतु पोलीस याच्या पाठीमागे म्हणजे एफ आय आर दाखल करून घेत नाहीत किंवा चुकीच्या पद्धतीनं खोटे स्टेटमेंट घेऊन दाखल करतात पोलीस लोक. तर याला जबाबदार फक्त पोलीस नाही तर हे पोलिसाकडून काम करून घेतात आरोपी, आरोपीकडचे नातेवाईक, इथले पुढारी, इथले लोकप्रतिनिधी आणि हे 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 लोक जे आहेत ह्या हे लोक मिळून विक्टीम लोकांवर आरोपी एकपट अन्याय करतात आणि दुपटीने अन्याय ही सिस्टीम करत असते.
बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी आणखी एक मोठे पाऊल उचलत आणखी एका गुन्हेगारांच्या टोळीवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. पोलीस ठाणे नेकनूर येथे पवनचक्कीचे वॉचमन तथा सुपरवायझर श्री संजय बाळासाहेब गीते वय तीस वर्षे राहणार मंजरी घाट तालुका पाटोदा जिल्हा बीड यांनी दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री ओ पॉवर कंपनीच्या पवनचक्कीचे कुलूप तोडून पवनचक्कीला जोडलेले सतरा लाख पंच्याहत्तर हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचे कॉपर वायर एकूण तेवीस वायर चोरी करण्याच्या उद्देशाने नुकसान केले. फिर्यादीवरती कोयता व लोखंडी रॉड घेऊन चाल केली असता फिर्यादी यांनी परवानाधारक पिस्टलमधून दोन राऊंड फायर केले असता राजू विष्णू काळे राहणार तुळजापूर जिल्हा धाराशिव हा आरोपी मरण पावला. अशा फिर्यादीवरून पुरवणी जबाबावरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास नेकनूर पोलीस व बीड एल सी बी यांनी बारकाईने करून सदर गुन्ह्यातील आरोपी सुभाष भास्कर काळे वय चौवेचाळीस वर्षे राहणार अंधोरा तालुका कळंब जिल्हा धाराशिव हा टोळी प्रमुख असून प्रसाद बाबूशा भीमराव काळे वय पंचवीस वर्षे राहणार अंधोरा तालुका कळंब जिल्हा धाराशिव, रामा उर्फ बिल्या शंकर काळे वय बावीस वर्षे राहणार कनेरवाडी तालुका कळंब जिल्हा धाराशिव. आरोपी क्रमांक एक व दोन यांना दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी व आरोपी क्रमांक तीन यास अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी अटक केली. तसेच इतर चार आरोपी निष्पन्न झाले असून त्यापैकी एक मयत व तीन फरार आहेत.
आरोपींकडून चार लाख पन्नास हजार किमतीची टाटा सुमो गाडीही जप्त करण्यात आली आहे. सदर टोळीने आजपर्यंत संघटितरित्या अहिल्यानगर, सोलापूर, बीड व धाराशिव जिल्ह्यात गंभीर स्वरूपाचे एकूण अकरा गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यापैकी दहा गुन्ह्यांची दखल न्यायालयाने घेतलेली आहे, तर एक गुन्हा पोलीस तपासावर आहे. सर्व गुन्हे दहा वर्षाच्या आतील असून तीन वर्षापेक्षा जास्त शिक्षेस पात्र आहेत. त्यावरून पोलीस अधीक्षकांच्या सूचनेवरून तपास अधिकारी A P I Shri Chandrakant Gosavi, police Thane Neknoor यांनी अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई व सहाय्यक पोलीस अधीक्षक केज यांच्या मार्गदर्शनाखाली सदर टोळीविरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार करून दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षकांना सादर केला होता. त्यांनी सदर प्रस्ताव आपल्या शिफारसीसह विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र यांना सादर केला होता. श्री वीरेंद्र मिश्र, पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र यांनी दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी नमूद गुन्ह्यात मोक्का कलमांचा अंतर्भाव करण्याची परवानगी दिल्याने पोलीस अधीक्षक बीड यांनी सदर प्रकरणाचा पुढील तपास श्री व्यंकटराम, सहाय्यक पोलीस अधीक्षक केज यांच्याकडे सोपवण्यात आला व मोक्का कायद्याचे कलम समाविष्ट करण्याबाबत आदेशित केले. या प्रकरणात तीन आरोपी अटक असून तीन निष्पन्न आरोपी फरार व एक मयत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत_काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम, सहाय्यक पोलीस अधीक्षक केज श्री व्यंकटराम, एल सी बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Shri Chandrakant Gosavi, P S I Rokade, police अंमलदार संजय गुंड, अश्रुबा मुरकुटे, सुधाकर जायभाय, सर्व नेकनूर पोलीस स्टेशन तसेच P S I Abhimanyu Awtade, Govind Rakh, Vibhishan Chavan, L C B Beed यांनी मिळून केली. तर भविष्यातही गंभीर गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांच्या टोळ्यांवर मोक्का व एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिले आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.